श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात जेव्हा संकटांचा डोंगर उभा राहतो, जेव्हा आपण चारी बाजूंनी अडचणींनी वेढले जातो, तेव्हा एका एका क्षणाला आपल्याला असं वाटतं की आता कोणाचीच साथ उरली नाही. अशा वेळी मनाच्या एका कोपऱ्यात शंका येते, स्वामी कुठे आहेत? स्वामी का गप्प आहेत? त्यांना माझे हे दुःख, ही तडफड दिसत नाही का? काही लोक तर उपरोधाने म्हणतात की स्वामी फक्त लांबून आपल्या आयुष्याचा खेळ बघतात. पण मित्रांनो, खरंच असं असतं का? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि समजून घेणार आहोत की स्वामींच्या त्या मौनामागे नेमकं काय दडले. पहिली गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे ती म्हणजे कर्माचा सिद्धांत. हे जग, हे ब्रह्मांड एका नियमाने चालतं. जसं आपण पेरतो तसंच आपल्याला मिळतं. आपल्या आयुष्यात येणारे सुख आणि दुःख ही आपल्याच कर्माच्या बीजाची फळं असतात. स्वामी आपल्याला अनेकदा सांगतात की प्रारब्ध कुणालाच चुकत नाही. पण मग स्वामींची भूमिका काय? जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा ते शांत राहून आपल्याला त्या कर्माला सामोरं जाण्याची शक्ती देत असतात. विचार करा, जर एखाद्या लहान मुलाने गृहपाठ केला नाही आणि शिक्षकाने त्याला शिक्षा दिली तर आई बाजूला उभी राहून ते बघते. याचा अर्थ असा नाही की तिला मुलाचं दुःख दिसत नाही, पण तिला माहिती असतं की या शिक्षेतूनच तो उद्या सुधरेल. स्वामीसुद्धा एका माऊलीसारखे आहेत. ते आपल्या कर्माच्या हिशोबात हस्तक्षेप करत नाहीत, पण तो हिशोब पूर्ण करण्याची ताकद मात्र नक्कीच देतात. एक छान उदाहरण घेऊ. जेव्हा एखादा शिल्पकार एका दगडाला मूर्तीचं रूप देत असतो तेव्हा तो त्या दगडावर छिन्नी आणि हातोड्याचे सपासप वार करतो. त्या दगडाला किती वेदना होत असतील? तो दगड म्हणत असेल, हा शिल्पकार किती निष्ठुर आहे, तो माझा तमाशा बघतोय. पण शिल्पकाराच्या नजरेतून बघा, तो दगड फोडत नाही, तर त्या दगडाच्या आत दडलेली एक सुंदर मूर्ती तो बाहेर काढतोय. स्वामीसुद्धा आपल्या आयुष्यात तेच करतात. आयुष्यात येणारी दुःख हे ते छिन्नीचे वार आहेत, जे आपल्यातले दोष, अहंकार आणि आळस काढून टाकतात. स्वामी शांत राहून हे वार सोसण्याचं बळ आपल्याला देतात, जेणेकरून आपलं आयुष्य एखाद्या देवालयातला मूर्तीसारखं वंदनीय व्हावं.
तुम्ही कधी लक्ष दिलंय का? परीक्षेच्या हॉलमध्ये जेव्हा विद्यार्थी पेपर लिहित असतात तेव्हा पर्यवेक्षक किंवा शिक्षक एकदम शांत असतात. तुम्ही त्यांना कितीही विनवणी केली तरी ते उत्तर सांगत नाहीत. का? कारण ती तुमची परीक्षा असते. स्वामी आपल्या आयुष्याचे महान गुरु आहेत. जेव्हा तुमच्यावर कठीण प्रसंग येतो तेव्हा ती तुमची श्रद्धा आणि सबुरी यांची परीक्षा असते. स्वामी लांब उभे राहून हे बघत असतात की माझा हा भक्त माझ्यावर असलेल्या विश्वासाच्या जोरावर या संकटातून कसा बाहेर पडतोय. त्यांचं मौन ही त्यांची उदासीनता नाही, तर ती तुमची योग्यता तपासण्याची एक पद्धत आहे. जेव्हा तुमच्या सहनशक्तीचा अंत होतो तेव्हा तेच स्वामी धावून येतात आणि तुमचा हात धरतात. स्वामींच्या त्या बघण्याला आपण चुकीचा अर्थ लावतो. ते तमाशा किंवा आपल्या आयुष्याचा खेळ बघत नाहीत, तर ते तुमचं रक्षण करत असतात. अनेकदा आपण संकटात इतके बुडालेलो असतो की आपल्याला स्वामींची उपस्थिती जाणवतच नाही. पण नीट विचार करा, इतकी संकटं येऊनही तुम्ही आज जिवंत आहात, खंबीर आहात, दोन वेळचं जेवण तुम्हाला मिळतंय. हे कोणामुळे? जेव्हा शंभर संकटांनी तुम्हाला घेरलेलं असतं तेव्हा स्वामी नव्याण्णव संकटं स्वतः अंगावर घेतात आणि फक्त एक संकट तुमच्यापर्यंत पोहोचू देतात, जेणेकरून तुम्ही आयुष्याचे धडे शिकाल. ते बघणारे नसून ते तुमचे राखणदार आहेत. त्यामुळे यापुढे कधीही मनात हा विचार आला की स्वामी फक्त बघत बसलेत, तर स्वतःला एकच सांगा, माझे स्वामी मला घडवत आहेत. तुमचं दुःख त्यांच्या नजरेतून सुटलेलं नाही. ते तुमच्या इतके जवळ आहेत की तुम्ही त्यांना पाहू शकत नाही. फक्त विश्वास ठेवा, नामस्मरण करा आणि कर्माची फळं हसतमुखाने स्वीकारा. ज्या क्षणी तुमचं समर्पण पूर्ण होईल त्याच क्षणी तुम्हाला स्वामींच्या हाताचा स्पर्श जाणवेल. संकटाच्या वादळात तुमची नौका डळमळीत होईल, पण ती कधीच बुडणार नाही, कारण तिचे सुकाणू स्वामींच्या हातात आहेत. शेवटी इतकंच सांगेन की स्वामी आयुष्याचा खेळ बघत नाहीत, तर ते तुमच्या विजयाची तयारी करून घेत आहेत. श्री स्वामी समर्थ.